जय जय रघुवीर समर्थ. त्या ठिकाणी शिष्याने सद्गुरूंना प्रश्न विचारले, ब्रह्मस्थिती प्राप्त होण्यासाठी काय करावं? समर्थांनी त्याचं उत्तर दिलं की तू स्वतःचा शोध घे, म्हणजे तू कोण आहेस हे तुझं तुला कळेल, तुला बाहेरच्या माणसाची आवश्यकता नाही. आपली शुद्धी घेऊ जाता आत्मा, आपण आत्माची तत्वता. आपलं जर आपला आपण शोध घेत आत गेलो म्हणजे कसं, तर समर्थाने दासबोधात शेवटच्या सम समासात सांगितलंय, सकळ देहाचा झाडा केला, तत्व समुदाय उडाला, तेथे कोण्या पदार्थाला आपले म्हणावे. सकळ करणे जगदीशाचे आणि कवित्वाची काय मनुष्याचे, ऐशा प्रमाण बोलण्याचे काय काय. ते तिथं ते सांगतायत की आपला आपण शोध घ्यायला गेल्यानंतर की पंचमहाभूतापासून जा शरीर निर्माण झालेले शरीर म्हणजे आपण नाही, पंचज्ञानेंद्रिय आपण नाही, पंचकर्म, असा शोध घेत घेत गेल्यानंतर मग शिल्लक काय राहतं? तो आत्मा, तोच तू आहेस असं समर्थ राहतं. आता हा आत्मा नित्यमुक्त असल्यामुळे, आत्मा नित्यमुक्त आहे, त्याला बंधन नाही. मग आत्म्याला जर बंधन नाही तर मोक्ष कुठला आला? बंधन असेल तर कोणी बंधनात पडला तर त्याला बंधनात सोडायचं आहे. ज्याला बंधनच नाही त्याला बंधनात काय सोडणार? म्हणजे हा जो आत्मा आहे तो चैतन्य स्वरूप आहे, त्याला कुठल्याही प्रकारचं बंधन नाही, जन्म मृत्यूचं नाही, कशाचं नाही, चिरंतन राहणार आहे. मग ज्याला बंधन नाही त्याला मुक्तता कशी? बंधनाची नाही मुक्तता होईल कैची श्रीराम. जन्म मृत्यू माती माईक भ्रांती हे आले आत्मप्रचिती. जन्म आणि मृत्यू हे भ्रांती आहे असं लक्षात आलं. म्हणजे भ्रांती कसं, काल तुम्हाला उदाहरण सांगितलं, आधी पाणी आहे, वाऱ्याच्या संयोगाने पाण्यावरती लाट निर्माण झाली. आपल्या आपण म्हणतो ही लाट एवढी मोठी लाट, आणि वाऱ्याचा वेग थांबल्यानंतर पुन्हा ती लाट पाण्यामध्ये मिसळून जाते. म्हणजे आधीही पाणीच होतं, मध्ये हे लाट म्हटलं तरी पाणीच आहे, आणि विसरून गेल्यानंतर पुन्हा पाणी. तसं आपण आधीही तेच होतो, हे आकाराला आले म्हणून याला देह म्हणून संज्ञा प्राप्त झाली, पुन्हा आपण आपल्या तत्वामध्ये मिसळून जाणार आहे. त्यामुळे केवळ तात्पुरता झालेला हा भ्रम आहे असं आहे.
जन्म मृत्यू माईक भ्रांती हे आले आत्मप्रचिती, अजन्मा तो आधी अंती आपणच आहे. अजन्म आहे तो, तो कधी जन्माला येत नाही. असा हा आत्मा, त्याला जन्म नाही तर मरण कुठून असणार? मग असा आत्मा तूच आहे याची प्रचिती तू घे. अनुभविता आत्मस्थिती मुळी नाही पुनरावृत्ती. अशा प्रकारची आत्मानुभा आत्मानुभूती आपल्याला मिळाल्यानंतर त्याला सायुज्य मुक्ती असं म्हणतात. मेल्यानंतर मिळवायची जरूर नाही. तिथे जेथे शिणली वेदवाणी तो तू आत्मा पूर्णपणे सायुज्य मुक्तीचा धणी तुझे. ऐकून शिष्यमणे सार्थक झाले. नमस्कार केला. समर्थांना म्हणतोय, तुम्ही आत्ता जे मला सांगितलं ना ते माझ्या मने मनामध्ये दृढ ठसवा. आत्ता मला पटतंय सगळं, पण ते कायम मनात राहायला पाहिजे ना. म्हणजे कसं म्हणाले गेले, निरूपणी हे सद्वृत्ती होते, स्थळ त्याग होताचे सवेचे जाते, काय करू रे क्रिया घडेना, सुजवीन रामा मज कठवेना. मग हे तुम्ही जे मला सांगितलंय आत्तापुरतं मला पटतंय, हा बरोबर आहे बरोबर आहे, पण पुन्हा मी माझ्या मूळ बद्ध अवस्थेकडे जातोय. मग तुम्ही सांगितलेलं तत्वज्ञान आत्ता मला जरी पटलेलं असलं तरी ते कायमस्वरूपी पटावं, कायमस्वरूपी आपल्या मनामध्ये भाव राहावा की तो आत्मा म्हणजे मीच आहे. माझी देहबुद्धी निघून जावी. आत्ता मला कळतंय की तो आत्मा म्हणजे मीच आहे तुम्ही सांगितल्यानंतर, पण मला ही अवस्था किंवा हा मनाचा दृढभाव कायम राहील याच्यासाठी मी काय करावं? नमस्कारोने पुढते बोलता झाला स्वामी प्रती, हे दृढ माझे चित्ती बैसवा स्वामी श्रीराम. आता समर्थ काय सांगतात बघूया. साधन प्रतिष्ठा हा तिसरा समास आहे. एकूण पाच समास आहेत, दोन झाले, अजून तीन समास राहिलेले आहेत आणि उद्या आणि परवा दोन दिवस आपल्याकडे आहेत. आज पंधरा मिनिटंच आहेत, कारण मला सहा वाजता आपले डवले काका आहेत ना, त्यांचा षष्टब्दीपूर्ती समारंभ आहे, तर त्या कार्यक्रमावर मला जायचं आहे. तर जेवढं होईल तेवढं आता आपण बघू. मागीले अध्यायी निरूपण निरोपिले आत्मज्ञान, तेचे आता दृढीकरण केले पाहिजे. मागच्या समासात आत्मज्ञान म्हणजे काय हे आपण पाहिलं.
आता हा विचार आपल्या मनामध्ये पूर्ण ठसला पाहिजे. म्हणजे काही गोष्टी आपण ऐकतो आणि विसरून जातो का नाही, त्या मनात ठसतात का? नाही ठसत. कुठल्या मनात ठसतात? दोनच गोष्टी. लोकांनी केलेला अपमान मनात ठसलाय आणि लोकांनी केलेलं कौतुक ते पण मनामध्ये ठसलंय. म्हणजे काय, ते कायम आठवतं आपल्याला. म्हणजे आपण विसरलो का, बाकीच्या सगळ्या गोष्टी विसरलो पण ह्या दोन गोष्टी विसरलो नाही. म्हणजे काय झालं, त्या मनामध्ये ठसल्या, म्हणजे ह्या कधी विसरणं शक्य नाही. मग असा हा तुम्ही सांगितलेला विचार माझ्या मनामध्ये ठसला पाहिजे, त्याच्यासाठी मी काय करावं? मागील अध्यायी निरूपणा निरूपिले आत्मज्ञान तेची आता दृढीकरण केले पाहिजे श्रीराम. जे ब्रह्मादिका दुर्लभ ते मानवीयासी सुलभ. ब्रह्मादिक देवांना जे दुर्लभ आहे ते मनुष्य प्राण्यासाठी भगवंताने सुलभ करून ठेवलं. ऐसा अलभ्य लाभ सद्गुरु वचने. म्हणजे ब्रह्मदेव सुद्धा श्रीकृष्णाने लीला केली त्यावेळेला त्या श्रीकृष्णाला ओळखू शकला नाही. गाई वासरे नेऊन ठेवली त्यानं सत्य लोकाला, ओळखलं का? नाही ओळखलं. इंद्राने मुसळधार पर्जन्य वृष्टी पाडली, ओळखलं का भगवंताला? नाही ओळखलं. मग देवादिकांनाही दुर्लभ असणार हे ज्ञान या मनुष्य देहामध्ये आपल्याला प्राप्त होतं. ते कुणाच्या योगाने प्राप्त होतं? ऐसा हा अलभ्य लाभ सद्गुरु वचने श्रीराम. सद्गुरूच्या मुखातनं निघालेल्या अमृतवाणीने हा लाभ आपल्याला होतो. परी हे बाणले पाहिजे अंगी तरीच होईजे धन्य जगी. पण ते अंगी बांधलं पाहिजे का नाही? नुसतं ह्या कानाने ऐकलं त्या कानाने सोडून अंगी बांधलं पाहिजे म्हणजे काय? अहो अन्न खाल्लंय पण अंगी लागत नाही. अंगी लागलं पाहिजे का नाही? म्हणजे खाल्लंय हे खरंय, तब्येत सुधारण्यासाठी खाल्लंय, पण अंगी लागलं नाही तर तब्येत कशी सुधारेल? तसं ते अंगी लागलं पाहिजे. औषध घेतलं पण बरं वाटत नाही, म्हणजे औषध घेऊन बरं वाटलं पाहिजे. तसं हे जे आहे हे तत्वज्ञान आम्ही ऐकलंय, अंगी मुरलं पाहिजे. म्हणजे काय, आमच्या प्रत्येक कृतीतनं आपल्याला ब्रह्मज्ञान झालंय हे व्यक्त झालं पाहिजे. जसा आपल्याला आनंद झाल्यानंतर तो आपल्या सर्वांगातनं व्यक्त होतो. आपल्या डोळ्यातनं आनंद दिसतो, आपल्या सगळ्या प्रत्येक कृतीत आनंद दिसतो. राग आला तरी प्रत्येक कृतीतनं दिसतोच की नाही? हा, म्हणजे काय झालंय, ते जे अंगी मुरलेलं आहे त्यामुळे ते तसा हा परमार्थ अंगी मुरला पाहिजे. आणि परमार्थ अंगी मुरला तर आपण तसंच वागणार, पण तो अजून मुरलेला नाही. म्हणून आम्ही म्हणून काय म्हटलंय, निरूपणे हे सद्वृत्ती होते, पण ती कृती आमच्या हातातनं घडत नाही. ती घडणार कधी? हे ज्या वेळेला अंगी बांधलं पाहिजे त्यावेळेला. परी हे बाणले पाहिजे अंगी, तरी तोय धन्य जगी, जेणे समाधाने योगी महानुभाव श्रीराम. ज्या तत्वज्ञानाच्या, ज्या ब्रह्मज्ञानाच्या योगाने योगाना योगी लोकांना समाधानाची अवस्था प्राप्त झालेली आहे. आपलं कशातच समाधान होत नाही त्याच्यामध्ये, पण त्यांना समाधानाची अवस्था प्राप्त झालेली आहे. म्हणून म्हणाले हे तत्वज्ञान आमच्या अंगामध्ये असं बांधलं पाहिजे की आमची वृत्तीच समाधानी झाली पाहिजे. वरवरचं समाधान कामाचं नाही, समाधानी वृत्ती झाली पाहिजे आपली, म्हणजे ते अंगी बांधलं पाहिजे. हे समाधान उत्कट अंगी बाणता संकट. पण हे तत्वज्ञान अंगामध्ये बांधण्यासाठी, सुदृढ होण्यासाठी एक संकट आहे म्हणाले. काय अडचण आहे? का नाही बाणत ते अंगामध्ये? का सुदृढ होत नाही ते तत्वज्ञान आपल्या अंगामध्ये बाणत नाही, ठसत नाही? त्याला काय अडचण आहे, काय संकट आहे? अंगी बाणता संकट, गाजे प्रपंचाशी निकट संबंध आहे. कारण आमचा संबंध त्या प्रपंचाशी घट्ट जोडलेला आहे ना, त्यामुळे हे तत्वज्ञान आमच्या अंगामध्ये बाणत नाही. म्हणाले असं का होतं? म्हणजे आमचा ह्या संसाराशी एवढा निकट संबंध आलाय म्हणून हे समाधान बाणत बाळ बाणत नाही. आता आमचा अनुभवच आहे ना म्हणाले, म्हणून तर तुमच्याकडे येतो ना. काय येतो? समाधान साधू जनाचे नियोगे. तुमच्याजवळ समाधान आहे म्हणून तुमच्याजवळ आम्ही येतो. मग ते समाधान आमच्या अंगामध्ये दृढ होत नाही, त्याचं कारण काय आहे? अरे त्याचं कारण तुला सांगतो. समर्थ म्हणतात, तुझ्या मनामध्ये अनेक दिवसाची अशी भ्रांती आहे. म्हणजे मनामध्ये असं तो पक्क धरलंय. भ्रांती म्हणजे चुकीची गोष्ट मनात धरणे, त्याला भ्रांती म्हटलंय. मग तू एक एक गोष्ट चुकीची आहे पण तीच खरी आहे असं समजून पक्का ते मनामध्ये बांधलंय. चुकीची गोष्ट मनामध्ये बांधली आहे. कुठली चुकीची गोष्ट आहे जी मनामध्ये घट्ट बसली आहे?
बहुता दिवसाची भ्रांती आहे देहबुद्धीची संगती. हा देह म्हणजेच मी अशी जी मला बुद्धी झालेली आहे त्या बुद्धीमुळे हा परमार्थ अंगी बाणत नाही. बहुता दिवसाची भ्रांती आहे देहबुद्धीची संगाती आणि भगवंताची प्राप्ती सांप्रताली श्रीराम. पण हे शिष्या, तुझं भाग्य उदयाला आलंय म्हणून तर तू हे जाणून घ्यायची तुला बुद्धी झाली, नाही तर बुद्धी कशी झाली असती? म्हणजे भगवंत प्राप्तीचा समय आता जवळ आलेला आहे, त्यामुळे तुला ही बुद्धी होते की हे वैराग्य माझ्या अंगामध्ये सुदृढ झालं पाहिजे असं तुला वाटायला लागलंय ना. बहुता दिसाची भ्रांती आहे देहबुद्धीची सांगाती आणि भगवंताची प्राप्ती सांप्रत झाली श्रीराम. अनंत जन्मीचा काट जडला, अभ्यासाची पडून गेला, तो तितकाही झाडला पाहिजे की अनेक जन्माचा हा ही भ्रांती आमच्यामध्ये मनामध्ये काय देह म्हणजेच मी, ही भ्रांती आमच्या मनामध्ये अनेक काळापासून आहे, अनेक जन्मापासून आहे. हा आमच्या मनाला अभ्यासच जडला आहे, देह म्हणजेच मी आणि या देहाचे संबंधित म्हणजे माझे. ही भ्रांती आमच्या मनामध्ये जडून गेलेली आहे, त्याचा अभ्यास अंगवळणी पडलेला आहे. मग आता हा सगळा काढावा लागेल म्हणाले. ही भ्रांती तुझ्या मनातली, हा देह म्हणजे मी, ही जी भ्रांती तुझ्या मनामध्ये पक्की झालेली आहे ती आधी काढावी लागेल. अनंत जन्मीचा काट जडला, अभ्यासाची पडून गेला. अनेक जन्माचं हा अभ्यास पडलाय, देह म्हणजे मी. मग आता हा चुकीचा जो समज तुझा झालेला आहे, जी भ्रांती आहे, जे अज्ञान आहे, ते आधी मुळापासून काढून टाकायला पाहिजे. सकळ सृष्टीचा दंडक. बरं म्हणजे हे ते असे का होते? आपली वृत्ती वैराग्याकडे का वळत नाही? कारण हे आपल्याला जो हा देहाला अभ्यास पडलाय, कशाचा आहे? हा देह म्हणजेच मी. आता माझ्या संबंधित जेवढे आहेत त्या सगळ्यांचं पोट भरायचं म्हणजे माझा लोभ वाढत जाईल का नाही? काय म्हटलंय बघा, सकळ सृष्टीचा दंडक लोभे व्यापला एक एक. प्रत्येक मनुष्य त्याचा त्याचा स्वार्थ पाहतो, आपला विचार कोणीच करत नाही.
मुलगी म्हणते माझ्या पोराला सांभाळा, सून म्हणते माझ्या पोराला सांभाळा. हा, आता ही म्हातारे झाले, यांना त्याच्या पोराच्या मागे धावता येत नाही, याचा विचार ना मुलगी करते ना जावई करतो ना लेक करते ना कोणी करतंय, सून करते ना मुलगा करतोय. अरे ह्या माव एवढ्या म्हाताऱ्या वयात ही कशी त्याच्या मागे धावतील, किती वेळ कडेवर घेऊन फिरतील, हात दुखणार नाही का त्यांचा? बाबा काय म्हणलं, प्रत्येकाला लोभ आहे. म्हणजे प्रत्येक जण स्वतःचा स्वार्थ पाहतो, त्याला अपवाद कोणी आहे का? कोणी नाही. आपण पण त्यातलेच आहेत ना. प्रत्येक जण आपला आपला विचार करतो. सकळ सृष्टीचा दंडक लोभे व्यापला एक एक. आपण पण लोभीच आहे ना, आपला स्वभाव पण लालचीच आहे. जनाचा लालची स्वभाव आरंभीच म्हणती देव, म्हणजे मला काही देव ऐसी वासना. त्याला देव म्हणलंय म्हणजे काय, तू मला काहीतरी दे. सकळ सृष्टीचा दंडक लोभे व्यापला एक एक, तयामध्ये हा विवेक आठवेल कैचा श्रीराम. प्रत्येक माणसाचा लोभ कमी होतोय का हो? वाढतच जातोय ना. सकळ सृष्टीचा दंडक लोभे व्यापला एक एक, कोणीच अपवाद नाही. लोभे लोभे व्यापला एक एक आहे. आपण आपला विचार करतो, मुलाबाळाने आपल्याजवळ राहायला पाहिजे, आपण विचार करतो का नाही? एवढा बंगला कोणासाठी बांधलाय, त्यांनी इथं राहावे. तो मुलगा म्हणतो अरे मला नोकरीला जायला, अपडाऊन करायला, मला माझी जिथे नोकरी आहे त्याच्या आजूबाजूला ब्लॉक घेतला तर माझा जाण्या येण्याचा वेळ वाचेल, पैसे वाचतील. पण आपण तो नाही नाही ते तुझे काय करतो, तुला पाहिजे तर गाडी घेऊन देतो, फोर व्हीलर घेऊन देतो, टू व्हीलर घेऊन देतो, पण इथं माझ्याजवळच राहा. म्हणजे आपण आपला विचार करतोय, त्याचा विचार करत नाही. म्हणजे प्रत्येक जण स्वतःचाच विचार करण्यामध्ये लोभामध्ये गुंतलेला. तयामध्ये हा विवेक आठवेल कैचा. मग हा ही जी विवेकी वृत्ती आहे, विवेक म्हणजे सारासार विवेक, सारासार विचार हा करण्यासाठी जो काही लागतो विचार, तो मनामध्ये ठसेल कसा, कसा ठसणार आहे? स्वार्थच पुढे येतो ना. मग म्हणले ठसण्यासाठी काय करावं, म्हणजे उद्या सांगतो. कायेन वाचा मनसेंद्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात.
बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभ जानकीनायकं रामचन्द्रं भजे.
हरे राम
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. कृष्ण भगवान की जय.
आर
पंढरीश प्रभुची कमलजापती विठ्ठलाची, ठेविले चरण विटेवरती, सावळे घनश्याम मूर्ती, गळ्यामध्ये पुष्पहार रुळती, फुले त्यावरी वैजयंती, लाजला पंचबाण जासी, लाजला पंचबाण जासी, असे ते वदन कमल समनयन हरपणे, भान पाहताची उभी ही माय अनाथाची. आरती पंढरीश प्रभुची कमलजापती विठ्ठलाची, कटीला पीतांबर कटिला, कस्तुरी टिळक भव्य भाला, मिथिला अबीर गुलालाला, दर्शना संत संग आला, झल्लरी टाळ वाजताना, झल्लरी टाळ वाजताना, नाचती भक्त प्रेम अत्यंत गुंतले, चित्त हरी पायी गुंतले, चित्त हरी पायी, गणूला पाव विठाबाई. श्री पंढरीश प्रभुची कमलजापती विठ्ठलाची. सद्गुरु गजानन महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.